नमस्कार, स्वाभिमानी TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. शिंदखेड्यात घेण्यात आले लिंग समानता व महिला कायदे विषय संदर्भात प्रशिक्षण शिबिर. शिंदखेड्यात कल्पतरू लोकसंचलित साधन केंद्र व साने गुरुजी कर्मभूमी स्मारक समिती यांच्या संयुक्त विद्यमाने शिंदखेड्यातील 30 गावातील महिलांना लिंग समानता व महिला विषयीचे कायदे संदर्भात प्रशिक्षण आज देण्यात आले. दरम्यान महिलांना या कायद्याविषयी आज देखील अज्ञानता आहे आणि यामुळे महिलांना मोठ्या संकटांना बळी पडावा लागते. त्यामुळे महिलांना सक्षम व भविष्यात येणाऱ्या संकटातून मुक्त करण्यासाठी त्यांना आज प्रशिक्षण देण्यात आले असल्याची माहिती यावेळी आयोजकांच्या वतीने देण्यात आली. दरम्यान आजच्या या प्रशिक्षण शिबिरासाठी महिला मोठ्या संख्येनेही उपस्थित होत्या.
साने गुरुजी कर्मभूमी स्मारक व महिला आर्थिक विकास महामंडळ याच्या समन्वयाने आज 30 बचत गटातल्या ज्या 30 महिला आहेत, CRP, त्यांचं आपण प्रशिक्षण घेतलं. अतिशय चांगली संख्या उपस्थित होती, म्हणजे सर्वच महिला उपस्थित होत्या. एक साधारण आपलं 10 वाजेला चालू झालं आणि 3 वाजेला आपलं हे सत्र संपलं. या सत्रामध्ये आपण बायकांसोबत, म्हणजे ज्या आलेल्या महिला होत्या त्यांच्यासोबत जेंडर इक्वॅलिटी, म्हणजे गावात किंवा कुटुंबामध्ये त्यांनी स्त्री पुरुष समानता कशी रुजवावी यासाठीचं त्यांना प्रशिक्षण दिलं गेलं. आणि त्याच्यानंतर डोमेस्टिक व्हायलन्स असेल, 498 असेल, जे महिलांना सुरक्षा देणारे कायदे आहेत, ते कायदे कशी राबवावे, त्या कायद्यांची जी काही माहिती असेल किंवा त्याच्यामध्ये झालेले बदल आहेत ते आपण त्यांना समजून सांगितलं. या प्रशिक्षणाद्वारे आपल्याला एक आशा आहे की या महिला ज्या प्रशिक्षणासाठी आलेल्या होत्या या गावात जाऊन इतर महिलांना सहकार्य करू शकतील, त्यांच्या जगण्यामध्ये आनंद निर्माण करू शकतील, या अपेक्षेसह या प्रशिक्षणाचा समारोप झाला. प्रशिक्षणाला भूषण सर होते, संदीप सर होते, जिल्ह्याचे समन्वयक उपस्थित होते आणि सर्व बचत गटाचे ज्या प्रमुख अध्यक्ष, CRP वगैरे आहेत त्या सगळ्या उपस्थित होत्या. Thank you.